नाही हम राजे, आपली मैत्री आणि राजकारण भिन्न. आम्ही आदिलशाहीचे इमानी सेवक, त्यात अंतर पडणार नाही. राजे हसले, म्हणाले, ठीक आहे, आमचा आग्रह नाही, पण निळोजी, स्वकीयांना तरी आश्रय द्याल का नाही? थोडा कैफ चढलेले निळोजी म्हणाले, राजे, वाटणी कसली? आम्ही थोरले, गादीचे मालक आम्ही, हे आश्रित, हवं तर राहावं, नाही तर. पण जावं कुठं? वाट फुटेल तिकडे. राजे, हे इतके साधे आहेत असं समजू नका. वडील वारले आणि मला माहीत नसताना विजापूर दरबाराशी यांनी बोलणी केली. मग आम्ही खावं काय? राजे म्हणाले, थांबा, आज सण आहे, ही कटुता आवरा. राजांनी भांडण वाढू दिले नाही. रात्री मेजवानी झाली. राजे रात्री गडावरच राहिले. दुसऱ्या दिवशी गड पाहत असता राजांना पिलाजीने गाठले. तो निराश झाला होता. पिलाजीराव म्हणाला, राजे, आता पुढं काय? तुम्ही पाहिलंतच, निळोजीराव काही करतील असं वाटत नाही. राजे, तुम्हीच असं. पिलाजीराव, एकच उपाय आहे. साम, दाम, भेद, दंड. तयारी असेल तर रात्री निळोजीरावांना कैद करा. माझी माणसं आहेतच, ती आपल्याला मदत करतील. विचार करा, मला काय ते सांगा. पिलाजीरावांनी तत्काळ त्याला मान्यता दिली. रात्री भरपूर मद्य पिऊन झोकांड्या देत निळोजीराव झोपायला गेले. राजेही आपल्या शय्यास्थानी गेले. पिलाजी, संकराजींनी राजांची माणसे महालात घेतली आणि निद्रित निळोजीरावांच्या मुसक्या आवळण्यात आल्या. राजांना जागे करण्यात आले. राजे आले तेव्हा हात पाय बांधलेले निळोजी खांबाला जखडलेले होते. डोळ्यांत अंगार होता. निळोजी उसळला, राजे, हा विश्वासघात आहे. दगा केलात. नाही निळोजी, दगा मी केला नाही. आपण मानलं असतं तर हा दोष आपल्या भावांच्या माथी आला नसता. पिलाजी, संकराजी, निळोजींना बंदोबस्तात ठेवून घ्या. सण झाला की सर्व गोष्टी ठरवू. पिलाजी, संकराजी आनंदाने बेहोश झाले होते. स्वर्ग हाती लागल्याचे समाधान होते. दुसऱ्या दिवशी राजे म्हणाले, पिलाजी, संकराजी जी, आमची इच्छा आहे की आज पाडवा, आपण दोघांनी आमच्याकडे आज पाहुणचाराला यावं.
उद्या सकाळी परत येऊ. जशी आज्ञा. संध्याकाळी राजे पिलाजी संकराजीसह शिवापूरला वाड्यात आले. गर्दी आधीच गेली होती. जिजाबाईंनाही राजे आल्याचा आनंद होता. हसत गप्पा मारीत जेवण आटोपले. पिलाजी संकराजी झोपायला गेले. राजे आपल्या महालात आले. सईबाई उभ्या होत्या. चांदीचा पाट ठेवला होता. आरती दिसत होती. राजे म्हणाले, हे काय? घर कधी लक्षात राहतं का? आज पाडवा. मग आज ओवाळून घ्यायचं. नशीबवान आहोत, म्हणत राजे पाटावर बसले. सईबाईंनी राजांना ओवाळले. राजांनी विचारले, तबकात काय घालू? हवं ते. राजांनी आपल्या बोटातली प्रवाळाची अंगठी काढली. सईबाईंनी तबक खाली पाटावर ठेवले. राजांनी आपल्या हातातली अंगठी सईबाईंच्या हाती घातली. राजे म्हणाले, सई, ही अंगठी गुणाची आहे. रोहिडेश्वराच्या दिवशी ही बोटात घातली होती. आम्हाला गड मिळाला, तुम्हाला काय मिळतं पहा. सईबाई लाजल्या. विषय बदलीत त्या म्हणाल्या, पिलाजीराव संकराजीरावांचं पाडव्याच्या मुहूर्तावर पुरंदरचं शेवटचं जेवण झालं म्हणायचं. मतलब तसं नसतं तर ते इथं कशाला आले असते. लाईक करा, शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.